सर्वार्थसिद्धी ग्रंथामध्ये अध्याय दुसरा, जीवाच्या जन्माच्या उत्पत्तीचे स्थानं, जिथे तो नवीन शरीर धारण करतो अशा योनींचे प्रकार आपण पाहिले. सूत्र बत्तीसाव्यामध्ये सचित्त, अचित्त, शीत, उष्ण, संवृत्त, विवृत्त आणि त्यांची पुन्हा प्रत्येकी दोन दोनच्या जोडी. काही सांगायचं आहे ताई? काही सांगायचं आहे? हां, याचं याच्यातून तत्वार्थ सूत्रातून थोडंसं वाचून घेऊ. अन्यत्र चौरासी लाख योनियाँ बतलाई है, फिर यहाँ नौ का निर्देश क्यों किया है? तर चौऱ्याऐंशी लाखाचा विस्तार सांगितला. पृथ्वी काय आदि जिस जिस काय वाले जीवों के स्पर्श, रस, गंध और वर्ण वाले जितने जितने उत्पत्ति स्थान है वे सब मिलाकर चौरासी लाख हो जाते हैं. यथा नित्य निगोद, इतर निगोद, पृथ्वी, जल, अग्नि, वायु इनकी सात सात लाख, वनस्पति की दस लाख, द्विंद्रिय, त्रिंद्रिय और चतुरिंद्रिय इनकी दो दो लाख, देव, नारकी और तिर्यंच इनकी चार चार लाख और मनुष्य की चौदह लाख योनियाँ होती है. यहाँ इन्हीं के संक्षेप में विभाग करके नऊ भेद बतलाए हैं. नऊ प्रकार जे सांगितले त्याचा विस्तार केला तर एवढा होऊ शकतो. पुढचा प्रश्न होता, योनी और जन्म में क्या अंतर है? त्याचा खुलासा काल पाहिला होता आपण. योनि आधार है, अर्थात नया भव धारण करके जीव जहाँ उत्पन्न होता है वह योनि है और वहाँ शरीर के योग्य पुद्गलों का ग्रहण करना जन्म है. पहले तीन प्रकार के जन्म बतलाए हैं, उनमें से कौन जन्म किन जीवों के होता है यह बतलाते हैं.
जन्म के स्वामी नहीं, अजून याच्यातलं राहिलं आहे. जन्म के स्वामी जरायुज, अंडज और पोत प्राणियों के गर्भ जन्म होता है. देव और नारकियों के उपपात जन्म होता है तथा शेष जीवों के अर्थात पांचों स्थावर काय, तीनों विकलत विकलेंद्रिय तथा सम्मूर्छन मनुष्य और सम्मूर्छन पंचेंद्रिय तिर्यंचों के सम्मूर्छन जन्म होता है. जो जरायु से पैदा होते हैं वह जरायुज है, यथा मनुष्य, हाथी, घोड़ा, बैल, बकरी आदि. जरायु एक प्रकार का जाल जैसा आवरण है जिसमें रक्तमांस भरा रहता है और उससे बच्चा लिपटा रहता है, ज्याला वार म्हणतात ना ते. जो अंडे से पैदा होते हैं वे अंडज है, यथा पक्षी आदि. अंड रक्त और वीर्य का बना हुआ नख के समान कठिन गोल होता है, जो किसी प्रकार के आवरण से वेष्टित न होकर पैदा होते ही उछलने कूदने लगते हैं, वे पोत है. पोतच जन्म जो आहे तो यथा नेवला आदि.
सिंह वाघ वगैरे ना, सिंह वाघ वगैरे यांचा पोत पोत जन्म आहे आणि म्हैस, गाय, घोडा यांचा गर्भज आहे.
हम्म. हां
म्हणजे त्याच्या याच्यावर असं जाळं असते.
हां वार वार ज्याला म्हणतात ते. नेवला म्हणजे मुंगूस, मुंगूसचं उदाहरण दिलं आहे त्यांनी पोतसाठी.
हम्म.
ए पोत जीव न तो जरायु से लिपटे हुए पैदा होते हैं न अंडे से, किंतु खुले अंग पैदा होते हैं.
हम्म.
देव और नारकियों के उत्पत्ति के लिए नियत स्थान होता है जिसे उपपाद स्थान कहते हैं. देवों के उत्पत्ति के लिए अलग से उपपाद शैया बनी है. नारकियों के उत्पत्ति के लिए भी बिलों के ऊपर के भाग में उपपाद स्थान बने हुए हैं तथा सम्मूर्छन जन्म वालों के स्थान अनियत है, ते कुठेही होऊ शकतील. या प्रकारे या याचं दोन्ही याच्यामध्ये वर्णन झालं. याच्यामध्ये पुढच्या दोन सूत्रात शॉर्टपणाने तेच सांगितलेलं आहे त्याचं जे आपण
नारकी जीवांचा जो उत्पाद आहे तो असा वर होतो आणि मग खाली उछालतो
हां उठ उसळतात खाली पडतात, उसळतात खाली पडतात.
खाली. आणि देवगतीमध्ये अशी शय्या असते, त्या शय्यावर त्याचा उपपात म्हणजे जन्म होतो.
सूत्र तेहतीसावं झालं आहे का? नाही, तेहतीसावं वाचायचं आहे वाटते आपलं, बत्तीसावं झालं. हां, त्याचाच हा भाग वाचला आपण. हे तीन सूत्र वाचून घेऊ. एवं एतत् एवं एतस्मिन् एतस्मिन्नः योनिभेदसंकटे संकटे
योनी शब्द आहे एकस्मिन
संकटे काय आहे? संकटे
योनी जसं भेद भेद
भेदाच्या पुढे काय आहे
संकटे आहे लिहिलेलं ते.
ताई?
सब जीवों
तेहतीसाव्याची उत्थानिका वाचत आहे. हे काय आहे याचा अर्थ?
स्निग्ध योनी ना, स्निग्ध
हं?
योनी भेद.
योनी
नाही नाही
वाच ना तू,
ताई, चष्मा लावा ना.
योनी भेद.
नाही दिसत.
संकटे जुन्या याचा ते संकटच आहे का?
हो, माझ्या ह्याच्यातही संकट आहे म्हणून
ते भेदांचा समूह असा अर्थ घेतलाय.
योनींचे भेद, योनींचे जे भेद केले
संकटे, संकट शब्द आहे पुढे.
त्यांनी ते काही केलं नाही.
नाही, तिथं नाही केलं. युक्त, युक्त हा शब्द केलाय, युक्त.
अनियम से असं केला त्यांना.
हां. त्रिविध जन्मनी सर्व प्राणभृताम निय अनियमेन प्रसक्ते तद अवधारणार्थम आह.
होत नाही तसा संकटेचा अर्थ
हिंदीमध्ये युक्त युक्तच केलेलं आहे.
भेद संकटे असलं पाहिजे.
हो ना, भेद संकटे तर युक्त, संकटे म्हणजे युक्त केला आहे त्यांनी अर्थ.
तुम्ही काय केलं पुस्तकात?
युक्त युक्त केलाय.
हां बस.
आता वर जे सांगितले नवयोनी भेद, नऊ प्रकारचे भेद जे सांगितले, एवम एतस्मिन नवयोनी भेद संकटे, हे तीन हे नऊ प्रकारचे जे भेद सांगितले म्हणतात आणि तीन प्रकारचे जन्म सांगितले. मग कुणाचा कुठे होतो हा नियम काही आमच्या लक्षात आला नाही. अनियमेन प्रसक्ते, मग अनियम आहे का काही की नियम आहे त्यालाही, हे सांगतात या सूत्रामध्ये.
ते नऊ योनी घेतले आहे.
हो ना, नवयोनी आहे ना, बरोबर आहे ना. ते संकटे नाही कळलं मला.
संकटे शब्द लागलाय तो कशासाठी?
युक्त आहे, युक्त.
युक्त घ्या
स
हिंदीत लिहिलाय ते युक्तच लिहिलाय.
हा, तोच येणार आहे, दुसरा नाही.
ताई अस. हां, मी पुढचं वा आपण पुढचं वाचू तोपर्यंत चालतंय. सूत्र आहे जरायु जांडज पोतानाम गर्भः.
गर्भ
आता गर्भ जन्म कोणाचा होतो? मागच्या सूत्रात गर्भज हा शब्द आलेला होता, समूर्चन गर्भोपपादा जन्म. तर त्यांनी सांगितलं गर्भजन्म कुणाचे होणार आहे? जरायुज, अंडज आणि पोत अशा जीवांचा गर्भातून जन्म होणार आहे, गर्भजन्म होणार आहे. त्याचा खुलासा केला. यत जालवत प्राणी परिवर्णम वितत मास शोणितम तज्जरायुहु. असं जाळ्याप्रमाणे त्या जीवाच्या भोवती, त्या जीवाच्या शरीराभोवती एक जाळ्याप्रमाणे आवरण असते म्हणतात. परिवरण म्हणजे आवरण असते आणि ते बनलेलं असते मांस आणि रक्त वगैरेच्या साह्याने, त्याला जरायू म्हणतात. प्राप्त तेच युक्त प्राप्त.
ते युक्त प्राप्त तो बरोबर आहे, तोच आहे.
हम्म हम्म.
इकडे कारण भेद पूर्ण शब्द घ्यावा लागतो, भेद अ नाही निघत त्याच्यातून, त्यामुळे संकटच घ्यावा लागतो नुसता. युक्त प्राप्त हाच अर्थ घ्यावा लागेल. आता याचं सांगतात, अंड्याचं खुलासा करतात. अंड कशाला म्हणतात किंवा अंड्याचा जन्म कशातून, अन्न अंड्याचं स्वरूप सांगतात. यत नखवत, नखवत नाही, नखवत पाहिजे, नखत, नखत्व नखत्व झालंय ते, नखत्व, नखवत पाहिजे,
तिचं तर फलक कठीण असते ना अंदाजाचं,
नखत्वक, नखत्वक सदृश, नखत्वक सदृश म्हणजे नखाच्या त्वचेप्रमाणे हे जे आपलं हां कडक असते, हां हां पूर्ण शब्द घ्यायचा तो नखत्वक सदृशम उपात्त काठिण्यम शुक्रशोणित परिवर्णम परिमंडलम तत् अंडम.
असं कठीण असते काही नकासारखं.
नखाप्रमाणे कठीण आणि गोल अशी जी त्याचं आवरण आहे आणि त्याच्यामध्ये शुक्र आणि शोणित हेच आहे, ते अंड्याचं स्वरूप झालं. आता पोताचं, किंचित परिवर्णम अंतरेण परिपूर्ण अवयवो योनी निर्गत मात्र एव परिस्पंदादी सामर्थ्यः सामर्थ्योपेतः पोतः. ज्यांचे सगळे अवयव बिना आवरणाचे, किंचित परिवर्णम अंतरेण काहीही आवरण नाही त्याच्यावर, आणि निघाल्याबरोबर परिपूर्ण अवयव आहेत आणि योनी निर्गत मात्र म्हणजे जन्मस्थानातून बाहेर आल्याबरोबर परिस्पंदादी सामर्थ्योपेतः हलनचलन इत्यादी सामर्थ्याने ते युक्त असतात जीव, ते पोतज जीव झाले. जरायो जाता जरायुजः अंडे जाता अंडजः जरायुजः च अंडजः च पोतः च जरायुज अंडज पोता गर्भयोनयः. सूत्राचा खुलासा केला त्यांनी की जरायुज, अंडज आणि पोत ह्या नावाचे जे तीन प्रकारचे जीव आहे त्यांचा गर्भजन्म समजावा. यद्यम ईशाम यद्यम एषां जरायुजांडजपोतानां गर्भः अवध्रियते अथ उपपादः केशं भवति इति आह. दुसरा जन्म सांगितलेला होता त्यांनी तीस ती एकतीसाव्या सूत्रात, उपपाद जन्म, गर्भजन्म झाला उपपाद जन्म. तर म्हणतात तुम्ही आता जरायुज अंडज पोत हे गर्भजन्म झाले, आता उपपाद जन्म कुणाचा होतो? तर देवनारकाणाम उपपादः, देव आणि नारकींचा जन्म उपपाद जन्म आहे. देवानाम नारकानाम च उपपादः जन्म वेदितव्यम, एका ओळीतच टीका त्याची संपवलेली आहे. आता तिसरा प्रकार राहिला होता संमूर्छन, एकतीसाव्या सूत्रातला. अथ अन्येषां किम जन्म इति अतः आह, अन्य जीवांचा जन्म कसा राहील म्हणतात तर शेषाणाम संमूर्छनम. हे दोन सूत्रातले सांगितल्या सोडून जे जीव आहे ते संमूर्छन जन्मवाले जीव आहेत.
टीका. गर्भजे तिसरं सूत्र म्हणजे तेहतीस चौतीस झालं, पस्तीसावं वाचतोय आपण, संस्कृत टीका पस्तीसाव्याची. गर्भजेभ्यः औपपादिकेभ्यः च अन्ये शेषाः. शेषा शब्दाचा अर्थ काय घ्यायचा? उरलेले हा तर शब्दशः अर्थ झाला, पण मागच्या दोन सूत्रांना संदर्भ लावून घ्यायचा त्याचा. आम्ही गर्भच सांगितले म्हणतात, उपपाद सांगितले आणि मग उरले जे जन्म आहेत ते सगळे शेष झाले, म्हणजेच उरलेल्या सगळ्यांचा जन्म सांगणार आहे आता इथं. त्यांचा कसा जन्म आहे? संमूर्छनम जन्म इति, संमूर्छन जन्म आहे. एते त्रयः अपि योगा नियमार्थाः, हे तिन्ही सूत्र मिळून एक निश्चित नियम तयार झाला, कुणा जीवाचा कसा जन्म आहे हा नियम या तीन सूत्रात मिळून त्यांनी सांगितला म्हणतात. उभयतः नियमाच्या द्रष्टव्याः, नियम दोन्ही बाजूनी लावायचा आहे. कसा लावायचा ते सांगतात. जरायु जांडज पोतानाम एव गर्भः, गर्भ जन्म कुणाचा होईल? एवकार लावला. जरायुज अंडज आणि पोत ह्यांचाच गर्भजन्म आहे आणि गर्भ एवच जरायु जांडज पोतानाम, किंवा गर्भजन्म कुणाचा होईल तर यांचाच होईल आणि यांचा होईल तर कोणता होईल? गर्भच आहे. म्हणजे नियम दोन्हीकडून पक्का करायचा. हे गर्भजन्म म्हटलं तर हे तीन आलेच आणि हे तीन धरले तर गर्भजन्मच राहील त्यांचा, असा दोन्हीकडून नियम तो निश्चित केला आहे म्हणतात. देवनारकानाम एव उपपादः, उपपाद जन्म केवळ देव आणि नारकींचा राहील, एवकार टाकला. निय याच्या सूत्रामध्ये एवकार नव्हता, आता या टीकेमध्ये त्यांनी नियम पक्का करून दाखवला. उपपादः एव च देवनारकानाम, उपपाद जन्म होईल तर तो देवनारकीचाच होईल आणि उपपादच जन्म होईल तर तो देवनारकीचा होईल, असं दोन्हीकडून च लावायचं. शेषाणाम एव संमूर्छनम, इतर आता जितकेही उरलेली जीवराशी आहे किंवा इतर जन्माचे जे प्रकार आहे ते सगळे संमूर्छन जन्मामध्ये जातील आणि संमूर्छनम एव शेषाणाम इति, आणि उरलेल्या जीवांचा संमूर्छन जन्मच होणार आहे आणि संमूर्छन जन्म शेष जीवांचाच होणार आहे, अशा दोन्ही बाजूनी आम्ही नियम पक्का केला. अशा प्रकारे या तीन सूत्रांमध्ये तेहतीस चौतीस पस्तीस कोणत्या जीवाचा कसा जन्म होईल किंवा पूर्ण जीवराशी कशा प्रकारे त्या जन्माच्या स्थानात बसवता येईल हे या ठिकाणी खुलासा केला. या तीनची पूर्ण हिंदी टीका वाचून घेऊ.
ह्या उपपादचा अर्थ दोन प्रकारे घेतला जातो. मागच्या वेळेस आपल्याला काय घेतलं होतं की उपपाद म्हणजे जन्माच्या अपेक्षेने फक्त जन्म विग्रह.
ते विग्रहगतीसाठी,
आणि आता इथं उपपाद म्हणजे देवनारक.
देवनारकीसाठी जी विशिष्ट हो आहेच.
शब्द एकच आहे, शब्द एकच आहे, पण अर्थ वाक्यानुसार अर्थ घ्यायचा.
विग्रहगतीचे किती अर्थ झाले? विग्रह शब्दाचे शरीरासाठी केलेली गती, वी म्हणजे नाही, ग्रह म्हणजे शरीर नाही, त्यानंतर मोडा घेतला तर विग्रह झालं, मोडा नाही तर अविग्रह झालं.
हिंदी वाचते ते. इस प्रकार नौ योनियों से युक्त युक्त पान नंबर एकशे अडोतीस वर हिंदी टीका. तीन जन्म सब जीवों के अनियम से प्राप्त हुए. अनियमचा अर्थ आम्हाला त्याच्यामध्ये अजून नियम केला गेला नाही, तो करतो एवढं सांगायचं आहे. अतः निश्चय करने के लिए आगे का सूत्र कहते हैं. जरायुज, अंडज और पोत जीवों का गर्भ जन्म होता है. हिंदी टीकार्थ, जो जाल के समान प्राणियों का आवरण है और जो मांस और शोणित से बना है उसे जरायु कहते हैं. जो नख की त्वचा के समान कठिन है, गोल है और जिसका आवरण शुक्र और शोणित से बना है उसे अंड कहते हैं. जिसके सब अवयव बिना आवरण के पूरे हुए हैं और जो योनि से निकलते ही हलन चलन आदि सामर्थ्य से युक्त है उसे पोत कहते हैं. इनमें से जो जर से पैदा होते हैं वे जरायुज कहलाते हैं, जो अंडों से पैदा होते हैं वे अंडज कहलाते हैं. सूत्र में जरायुज, अंडज और पोत इनका द्वंद्व समास है. ये सब गर्भ की योनियां है. यदि इन जरायुज, अंडज और पोत जीवों का गर्भ जन्म निर्णित होता है तो अब यह बतलाइए कि उपपात जन्म किन जीवों के होता है. अतः इस बात का ज्ञान कराने के लिए आगे का सूत्र कहते हैं. देव और नारकियों का उपपात जन्म होता है. इनसे अतिरिक्त अन्य जीवों के कौन सा जन्म होता है, इस बात का ज्ञान कराने के लिए आगे का सूत्र कहते हैं. शेष सब जीवों का सम्मूर्छन जन्म होता है. इस सूत्र में शेष पद से वे जीव लिए गए हैं जो गर्भ और उपपात जन्म से नहीं पैदा होते, इनके सम्मूर्छन जन्म होता है. ये तीनों ही सूत्र नियम करते हैं और यह नियम दोनों ओर से जानना चाहिए. यथा गर्भ गर्भ जन्म जरायुज, अंडज और पोत जीवों का ही होता है या जरायुज, अंडज और पोत जीवों के गर्भ जन्म ही होता है. उपपात जन्म देव और नारकियों के ही होता है या देव और नारकियों के उपपात जन्म ही होता है. सम्मूर्छन जन्म शेष जीवों के ही होता है या शेष जीवों के सम्मूर्छन जन्म जन्म ही होता है. नियम एक विशिष्ट नियम झाले या सगळ्यांच्यासाठी आणि या ठिकाणी हे योनीचा विषय म्हणजे एक मुद्दा संपवला आचार्याने. आता जन्म झाला, जन्मानंतर नियमाने काय प्राप्त व्हायला पाहिजे?
शरीर, इंद्रिय, श्वासोच्छ्वास, मन या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात, पर्याप्ती सुरू होतात वगैरे. सूत्रामध्ये क्रम किती व्यवस्थित ठेवला आहे हे आपल्याला लक्षात येईल. याच्याप्रमाणे मृत्यूनंतर विग्रहगती झाली, विग्रहगतीनंतर जन्माचे प्रकार, योनीचे प्रकार झाले आणि आता शरीर धारण करणार आहे तो जीव, तर त्या शरीरामध्ये आता काय काय प्रकार असू शकतात की सगळ्यांचं शरीर सारखंच असते, कोणतं शरीर कोणाला असते, ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या काही सूत्रांमध्ये घेणार आहेत. काही सांगायचं आहे याचं की घेऊ पुढचं? काही विशेष नाही आहे आता हे.
हे नाही आहे.
हां, प्रकार वगैरे सांगितले.
मनुष्य ही सन्मूर्छन असतात एवढं समजायचं.
हां, ते तर आलं आहे, ह्याच्यात वाचलं.
मनुष्य काही आता आपल्या काखेत जांघेत वगैरे जे जीव असतात ते मनुष्य संज्ञी पंचेंद्रिय असतात, पण त्यांचा जन्म सन्मूर्छन असतो.
पण अपर्याप्त असतात मग, अपर्याप्त असतात ते, अपर्याप्त असतात.
हां, असा काही नियम नाही, पर्याप्त नाही असा नियम नाही आहे.
आणि लब्धी अपरिमित.
आहे, आलाय जीवकांडमध्ये आलाय,
लब्ध अपर्याप्तकच असतात असा नियम नाही. निवृत्त अपर्याप्तकही असू शकतात.
जीवकांडमध्ये आलाय,
अपर्याप्तकाचा अर्थ दोन्ही होतो, लब्ध अपर्याप्तक आणि निवृत्त अपर्याप्त. तर ते निवृत्त अपर्याप्तक असू शकतात. केवळ लब्ध अपर्याप्तकच असेल असं कुठं आलं नाही मला. तुमच्या आलं असेल तर माहिती,
आहे जीवकांडमध्ये आलं,
जीवकांडमध्ये आलाय म्हणते,
दाखवून
जीवकांडमध्ये आलेला आहे असं म्हणतात.
दाखवून
मला नाही वाटत ते लब्ध.
सूत्र नंबर छत्तीसची उत्थानिका, पृष्ठ क्रमांक एकशे एकोणचाळीस. तेषां पुनः संसारिणां त्रिविध जन्मानाम अहित बहुविकल्प नवयोनि भेदानां जन्मनाम जन्मनाम अहितच निघेल की नाही तिथून?
अहितच निघल निघतो.
हां, अहितच निघेल.
आहारक शरीर जे मिळते, वैक्रियक शरीर, ते पुण्यानं मिळते, म्हणून
जन्मनाम अहित.
बह हां हां अहित बहुविकल्प नवयोनि भेदानां शुभ अशुभ नामकर्म विपाक निर्वर्तितानि बंध फल अनुभवान अधिष्ठानानि शरीराने कानी इति अतः आह.
पुण्य आणि पाप दोन्ही घेतले.
आपल्याला जो काय बंध होतो, आश्रव बंध होतो, त्या सगळ्याचं फल आपल्याला किती प्रकारे भोगायला लागतं? मानसिक, भावनिक, शारीरिक ह्या सगळ्या गोष्टींनी आपण शुभ अशुभ कर्माचं फल भोगत असतो. पण त्यातही आमच्या जवळ असणारं आमचं ज्ञान पर्याय किंवा आमच्या आत्म्याचे जे पर्याय आहेत ते तर स्वतःचे आहे, त्याचा काही आम्हाला दुसऱ्या द्रव्यावर ते अवलंबून म्हणजे आम्ही मोहराग द्वेष करतो तेव्हा, पण शरीर हे परद्रव्य आमच्याशी इतक्या निकटचं आहे, आमच्याशी इतकं एक क्षेत्रावगाह झालेला आत्मप्रदेशांशी संलग्न आहे की आम्हाला या शरीराच्याच आश्रित सुखदुःखाचं अनुभवन होतं. कोणत्याही वस्तूचा उपभोग घेताना शरीराच्या माध्यमातून आम्ही उपभोग घेतो, कपडे असो, अन्न असो, हे असो, इंद्रिय आणि शरीर. आणि मग आत ज्ञान जरी आत्मा करत असला तरी त्याच्या साधनांसाठी आम्हाला शरीराचाच आश्रय लागतो, आधार लागतो. आणि म्हणून हे जे शरीराचे प्रकार आहे ते सुद्धा सांगणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी यांनी सांगितलं की तीन प्रकारचा जन्म तर झाला, अवांतर भेदही झाले नऊ प्रकारचे म्हणतात. आणि हे जे सगळे संसारी जीव आहेत त्यांना शुभ किंवा अशुभ नामकर्माचा विपाक म्हणजे उदय, त्या उदयाने निर्वर्तित आणि म्हणजे रचना झाली. आणि बंध फल अनुभवन अधिष्ठानाने, बंधाच्या फलाचं अनुभवन करण्याचं अधिष्ठान किंवा स्थान कोणतं तर शरीर. प्रामुख्याने शरीराश्रितच आम्हाला सगळ्या सुखदुःखांचं अनुभवन होतं. शरीराला त्रास झाला तर मनाला त्रास होतो, शरीराला आनंद झाला, आता सध्या थंडी आहे, आम्हाला जर उबदार वातावरण मिळालं, शरीराला उबदार वातावरण मिळालं तर आमच्या आत्म्यालाही एक प्रकारची आनंदाची, जीवालाही अनुभूती झाली. वास्तविक पाहता आत्म्याला स्पर्श नाही, पण शरीराश्रित स्पर्शाची अनुभूतीचं ज्ञान आत्मा करतो आणि त्या शरीराश्रितच सगळ्या क्रियांना स्वतःचं मानतो. आणि म्हणून आमच्या सगळ्या बंध फल अनुभवन अधिष्ठान म्हटलेलं आहे शरीराला. शरीरासाठी परिभाषा ही एक चांगली झालेली आहे की बंध फलाचं अनुभवन करायला आधार कोण आहे तर शरीर आहे म्हणतात. ते किती प्रकारचं आहे हे सांगतात. इथं अहितचा अर्थ नाही लागला आहे. त्रिविध जन्म नाम अवांतर शब्द घ्यावा लागतो, अहित नाही घ्यावं लागत. जन्म नाम अहित, जन्म जन्मना
अहित निघतं.
अमाहित निघत तिथं, अमाहित नाही निघत. बहुभेद म्हणजे अवांतर भेद झाले, समाहितही नाही निघत. अहितचा अर्थ म्हणजे हिंदीतही नाही लावलाय त्यांनी, अहितचा अर्थ नाही लावलाय.
नाही.
ताई त्या मागचं सूत्र चालू आहे, हे हे इथे याचा अर्थ नाही लागला. ह्याची फोड कशी करायची? त्रिविध जन्मनाम
विविध जन्मनाम
इह करायचं
आहित आहे, आहित निघते ना.
होता. अहित की आहित?
आहित निघते वाटते,
नाही, अहितच नाही.
हां, आहित बहुविकल्प.
आहित निघते, आहित आहित निघते, आहित.
मी आहित असतो म्हणून.
हां, आम्ही अहित काढलं. हां, आहित आहे ते,
हां हां, आहित निघते,
आई आई कसं
अहित नाही आहे.
आहित आहे.
निघतो?
आहित म्हणजे त्यांनी युक्तच आहे, समाहित ज्याला म्हणतो तसं. त्या अवांतर भेदांनी युक्त हे नऊ भेद आहे.
हां, आहित निघतो तो शब्द.
अहित इथं नाहीच येणार, कारण शुभ अशुभ पुढे घेतलाय.
आहे आहे ना.
शुभ अशुभ घेतल्यामुळे वर अहित घ्यायची गरज नाही आहे त्यांना सुरुवातीला. आहित म्हणजे त्यांनी सहित, सहित समाहित हे निघते त्यातून. ते बरोबर आहे, आ काढायला पाहिजे,
ते याच्यात युक्त युक्त दिलं आहे
हां,
तेच
हिंदीमध्ये, मग ते बरोबर बसते.
आहितच निघते आहे ना तिथं.
बरोबर आहे ते.
आहित
आहित, समाहित, सहित.
ठीक.
हां
हां,
म्हणजे वर जसा संकटेचा अर्थ त्यांनी युक्त घेतला तसा
हां, म्हणजे अ नाही पाहिजे, आहित बरोबर निघते आणि निघते ना.
आ आ पाहिजे आ.
जन्मनाम एक मात्रा असल्यामुळे आहित निघायला पाहिजे, तिथून अहित नाही काढायचं, ते चुकीचं होईल अर्थ, म्हणून खुलासा केला. पुढे शुभ अशुभ आलेलंच आहे, त्यामुळे इथं नुसतं अहित शब्द नाही घेणार, ते घेतलं तर हिताहित घेतलं असतं.
बरोबर.
हां, याची टीका वाचू. जो तीन जन्मों से पैदा होते हैं, नाही वरचं वाचायचं राहिलं आहे का आपलं? हां, फक्त उत्थानिकाच वाचली.
नाही, झालं ते.
हां हां, शरीराने कानी इति अतः, तर या शरीरांचे प्रकार किती आहेत त्याच्यासाठी हे पुढचं सूत्र आहे.
उत्थानिकाच आहे तीनशे तीस.
सूत्र वाचून घेऊ फक्त.
औदारिक वैक्रिय कारक तैजस कार्मणानि शरीराणि.
औदारिक, वैक्रियक, आहारक, तैजस आणि कार्मण हे शरीरांचे प्रकार आहेत. जरी इथे प्रकार शब्द आला नाही, अनेक वचन असल्यामुळे हे शरीरांचे प्रकार आहेत. आता संस्कृत टीकेमध्ये त्यांनी शरीरापासूनच सगळ्या गोष्टींचा खुलासा केलेला आहे.
आहारकाने ते
निज
दोन शरीर पुण्यानं मिळतात.
हां, काही अशुभ नाम कर्म, काही शुभ नाम कर्म.
हां, तीन असतात हे जे कर्मान, तेजस आणि औदारिक, हे अशुभ असतात.
निज निधि निज में बताई यह
बताए यह अनंत उपकार है, उसके लिए जिनवाणी माँ को वंदना शतबार,
वंदना शतबार.
वंदना शतबार.
जामणि की ज्ञान से तुझे लोकालो सोवाणी.